तू माझ्या नशिबात आहेस की नाही माहीत नाही, पण तुला देवाकडे मागताना माझ्या ओठावरची प्रत्येक प्रार्थना आपोआप खरी वाटते. कधी कधी मन विचारतं, नशीब ठरलेलं असतं की आपण मागितलेल्या स्वप्नांनी ते बदलतं. कधी कधी मन विचारतं, नशीब ठरलेलं असतं की आपण मागितलेल्या स्वप्नांनी ते बदलतं. उत्तर माहीत नाही मला, पण तरीही तुला मागणं मी कधीच थांबवत नाही. तू माझा होशील की नाही याची खात्री नाही, तू माझा होशील की नाही याची खात्री नाही, पण तू माझा विचार होऊन मनात राहिलास हे मात्र निर्विवाद सत्य आहे. प्रत्येक देवळात प्रत्येक शांत क्षणी डोळे मिटले की तुझंच नाव ओठांवर येतं. प्रत्येक देवळात प्रत्येक शांत क्षणी डोळे मिटले की तुझंच नाव ओठांवर येतं. जणू देवही जाणतो माझ्या मनातलं एकमेव मागणं. कधी कधी वाटतं देव माझी परीक्षा घेतोय, तुला दूर ठेवून माझ्या प्रेमाची खोली मोजतोय. कधी कधी वाटतं देव माझी परीक्षा घेतोय, तुला दूर ठेवून माझ्या प्रेमाची खोली मोजतोय. पण प्रेमाचं मोजमाप तर दुरीने होत नाही, ते तर वाट पाहण्यात अजूनच वाढत जातं. जर तू नशिबात नसशील तर देवाकडे एकच मागणं आहे. जर तू नशिबात नसशील तर देवाकडे एकच मागणं आहे, माझं प्रेम कमी करू नकोस, माझ्या मनातली श्रद्धा कधी संपवू नकोस. आणि जर तू नशिबात असशील तर मला एवढंच दे, आणि जर तू नशिबात असशील तर मला एवढंच दे, योग्य वेळ, योग्य क्षण आणि तुझ्या हातात माझा हात. मला माहीत नाही शेवट काय असेल, मला माहीत नाही शेवट काय असेल, पण एवढं मात्र नक्की आहे, यावर्षी या प्रत्येक प्रार्थनेत, या प्रत्येक श्वासात मी तुलाच मागते. कारण नशीब बदलो वा न बदलो, कारण नशीब बदलो वा न बदलो, तुला देवाकडे मागण्याची माझी सवय आता माझं अस्तित्व झाली आहे, आता माझं अस्तित्व झाली आहे.